तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक फर्टिनिटी ऑफ मल्याली कॅथोलिक मुंबई यांच्या माध्यमातून आवर लेडी ऑफ फातिमा चर्च अंबरनाथ मध्ये अठरावा वर्धापन दिन मोठ्या धुमधडाक्यात गेल्या आठवड्यात साजरा करण्यात आला अंबरनाथ बदलापूर आणि उल्हासनगर मध्ये या संदर्भात सभा आयोजित करण्यात आल्या होत्या या सभेत दोन हजार चोवीस पर्यंतच्या कार्यक्रमांचा आढावा घेण्यात आला आहे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर सेंट फ्रान्सिस सेव्हियर्स चर्चचे फादर जॉन सुजा फातिमा चर्चचे सहाय्यक फादर मेल्फिन लोबो वृद्धाश्रमाचे कार्यकारी अध्यक्ष सिस्टर मार्गारेट एडिटर एसआयचे बाबू मॅथ्यू उपस्थित होते यावेळी आलेल्या पाहुण्यांना पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सन्मानित करण्यात आले तर या प्रसंगी दहावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला तसेच वृद्ध आणि अंध व्यक्तींना अन्नधान्य आणि छत्रीचे वाटप माजी नगराध्यक्ष अब्दुल शेख यांच्या हस्ते करण्यात आले हा कार्यक्रम आवर लेडी ऑफ अंबरनाथ युनिटच्या माध्यमातून अठराव्या वर्धापन दिनानिमित्ताने घेण्यात आला होता यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमही घेण्यात आले तर या कार्यक्रमांची सांगता राष्ट्रगीत आणि प्रार्थनेने करण्यात आली शीतल मोरे सह अभय शर्मा मेट्रो न्यूज अंबरनाथ अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में छः महीने तक कोई ई एम नहीं भरना है है ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाईन तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न मध्ये महत्त्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच मेक्सलाइफ हॉस्पिटल उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे हे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी uh, रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅथलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेशन टीम आहे अंडर डॉक्टर वेगवेगळे अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पेश इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे सीजीएचएस आहे सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम प्लस एसआसी ची पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतात ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर लिफंडंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो नेटच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद